पालघरच्या विक्रमगड तालुक्यातल्या उटावलीमध्ये पाचवीत शिकणाऱ्या मयांक कुरा या मुलावर जंगलातून घरी जाताना बिबट्यानं हल्ला केला. शाळा सुटल्यावर सायंकाळी पाच वाजता मयांक सुमारे चार किलोमीटर अंतर पायी ज-, जंगलमार्गे आपल्या मालेपाडवी इथे जात असतानाच ही घटना घडली. हल्ला थेट मयांकच्या अंगावर होण्याऐवजी त्याच्या दप्तरावर झाल्यानं मोठा अनर्थ टळलाय. तरीही बिबट्याच्या नखांचे खोल घाव मयांकच्या शरीरावर उमटलेत. सोबत असलेल्या इतर मुलांनी प्रसंगावधान राखत आरडाओरड आणि दगडफेक करून बिबट्याला पळवून लावलंय. जखमी मयांकवर सध्या उपचार सुरू आहेत.
काय बिबट्या आलाय, बास्तेकडे होता तो. आणि संध्याकाळ झाली, शाळा सुटली, आम्ही गेलेलो, आम्ही दोघं जण पुढे होतो आणि त्याच्या समोरच बिबट्या निघाला. त्यांनी माझ्यावर हल्ला केला. मग मी आख्यांना दुपारीच माहीत पडलेलं का बिबट्या आलेला आहे. माझ्यावर हल्ला केला, पण माझ्या नख्या भरल्या, पण हल्ला माझ्या बॅगेवर पडला आणि आम्ही आरडाओरड केली, माणसं आली आणि त्याचा काढा घेतला.
आमच्याकडे मयंक नावाचा मयंक विष्णू कुवरा नावाचा पेशंट आला. अकरा वर्षाचा मुलगा आहे. तो आम्हाला बोलत होता की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला. मग आम्ही त्याच्या जखमा बघितल्या तर त्याच्या डाव्या हाताला एक थोडंसं चिरलेलं थोडं होतं. आपण त्याला एक टाका घेतला आणि त्याला विचारलं की काय झालं, तर तो बोलला की माझ्यावर बिबट्याने हल्ला केला.